नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टिल्लू मोटरचं इन्स्टॉलेशन कसं करायचं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण मोटर ऑनलाईन खरेदी करतो किंवा एखाद्या दुकानात खरेदी केल्यानंतर तिथं त्याचं पाईप वगैरे इन्स्टॉलेशनची व्यवस्था नसेल तर आपल्याला ते घरच्या घरी पण करता येतं. त्यासाठी मेकॅनिकलकडे वगैरे जायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात मोटर इन्स्टॉलेशन कसं करायचं. तर आपण पहिल्यांदा अनबॉक्सिंग करून घेऊयात. तर मित्रांनो, हे आहे आपल्याकडे लक्ष्मी कंपनीची 1 HP ची मोटर आहे कॉपर वाइंडिंगमध्ये. आता ही मोटर इन्स्टॉलेशन कशी करायची त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. तर मित्रांनो, ही आहे 1 HP ची मोटर, हिचा RPM आहे 2725 आणि ही 1 किलोवॅट पर्यंत लोड घेते. तर याची पूर्ण माहिती आपल्याला या नेम प्लेटवर मिळते. मी तुम्हाला जवळून दाखवतो, तर ती पूर्ण माहिती तुम्ही पाहून घेऊ शकताय. त्याचा हेड किती आहे, त्यानंतर रेंज किती आहे मोटरची, याची सगळी माहिती असते त्यावर. तर मित्रांनो, मोटर खरेदी करताना ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा जवळच्या दुकानदाराकडून खरेदी करून घ्या, कारण गॅरंटी वॉरंटी वगैरे आपल्याला सगळं मिळते. तर मित्रांनो, आता आपल्याला या पाटावर ही मोटर फिट करायची आहे. तर हा पाट कशासाठी, तर आपली मोटर स्टेबल आणि एका अँगलमध्ये व्यवस्थित ठेवता येईल यासाठी हा पाट असतो. तर आता आपण त्याला मार्किंग, त्यानंतर आपल्याला हे लागणार आहे आउटलेटचं बेड. तर या बेडमधून आपलं पाणी बाहेर येतं, ते वरच्या साईडला लावावं लागतं. आणि हे इनलेटचं म्हणजे जिथून आपल्याला हौदातून किंवा नळाचं जो पाईप असतो ते ह्या पाईपला आपल्याला जोडावं लागतं. तर कंपनीचं असं फिटेड येत नसतं मित्रांनो, तर ते आपल्याला नंतर फिट करावं लागतं. तर आपल्याला त्यासाठी टेफ्लॉन टेप लागणार आहे. त्यानंतर आपला जो इनलेटचा पाईप आहे जो आपण हौदाला किंवा नळाला जोडतो तो फिट करण्यासाठी क्लिप लागणार आहे. आणि हे महत्वाचं म्हणजे वायर. तर मित्रांनो, मोटरला वायर वापरताना चांगल्या क्वालिटीचं आणि ब्रँड कंपनीचं वायर वापरायचं. अँकर, पॉलीकॅब वगैरे अशा कंपनीचं हे 2 कोरचं वायर आहे 1 mmचं. तर या वायरचं वैशिष्ट्य म्हणजे हे फ्लेक्झिबल असल्यामुळे लवकर खराब होत नाही. हे आहे क्लिप जे आपल्याला पाईपला बसवायचे आहे. त्यानंतर हे आहे नट बोल्ट ज्याच्या सहाय्याने आपण मोटर पाटावर फिट करणार आहोत.
मित्रांनो, चला आता सुरुवात करूयात. तर आपल्याला त्याचे जे मोटरला होल असतात त्याची मार्किंग करून आपल्याला पाटाला होल करून घ्यायचे आहेत. तर नटाच्या बरोबर ॲक्युरेट साईजचे होल करायचे आणि त्याला 4 होल असतात, तर आपण 2 होल केले तरी क्रॉसमध्ये मोटर व्यवस्थित फिट होते. तर हे आहे आपल्याकडे ड्रिल मशीन. जर तुमच्याकडे ड्रिल मशीन नसेल तर एखादा टोकदार खिळा वगैरे आपण गरम करून या प्लास्टिकच्या पाटाला होल करू शकतो. त्यासाठी ड्रिल मशीनचीच आवश्यकता पाहिजे असं काही नाही. आपल्याला ज्या साईजचा नट बसवायचा आहे तर शक्यतो 11 नंबर किंवा 12 नंबरचा आपल्याला नट त्याला लागतो. तर जास्त होल मोठं करायचं नाही, जेवढा नट आहे त्यापेक्षा थोडंसं मोठं करायचं. जास्त होल मोठं झालं तर मग आपल्या नटाची साईज चुकते आणि मोटर व्यवस्थित फिट होत नाही. अशा प्रकारे आपण पाटाला होल करून घेतलेले आहेत. आता आपण मोटर नट बोल्ट फिट करून घेऊयात. हे आपण दोनच होल केलेले आहेत क्रॉसमध्ये. व्यवस्थित पकड आणि पकड किंवा पान असेल आपल्याकडे तर त्याच्या सहाय्याने नट बोल्ट टाईट करून घ्यायचे आहेत. आपण पाण्याच्या सहाय्याने नट बोल्ट टाईट करत आहोत. व्यवस्थित टाईट करायचे, लूज ठेवायचे नाही. लूज जर ठेवले तर त्यानंतर काही दिवसांनी नटावर गंज चढतो आणि नट ढिला असेल तर मोटर उचलताना वगैरे थोडं म्हणजे हे होतं, ढिली होते मोटरची नट. त्या अगोदर टाईट करून घ्यायचे आपण. तर मित्रांनो, आता आपण आउटलेटचा बेंड पाईप जो असतो तो बसवून घेऊयात. कंपनी अशा प्रकारचे त्याला एंड कॅप आलेले असतात, त्या काढून घ्यायच्या आणि पाहू शकता आता आपण याला टेफ्लॉन टेपनं त्याचं एक आवरण तयार करणार आहोत. त्या टेफ्लॉन टेपमुळे काय होणार आहे मित्रांनो, तर पाणी लिकेज वगैरे होणार नाही आणि जो आपला आउटर बेंड पाईप आहे तो व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. एक प्रकारचं वॉटर सील तयार होतं त्यामुळं आणि कसल्याही प्रकारचं पाणी लिकेज किंवा पाणी बाहेर पडणार नाही. आता थ्रेड असतात मित्रांनो, थ्रेड आपण व्यवस्थित बसवून बेंड पाईप फिरवला की व्यवस्थित बसतो. तर आपल्याला ज्या दिशेनं पाहिजे त्या दिशेनं आपण त्या पाईपाचं तोंड ठेवू शकतो. आता आपल्या त्यात मातूर किंवा तुमच्याकडे सळी वगैरे असेल तर मोटरला एका हातात धरून व्यवस्थित आवळून घ्यायचं. आपला आउटरचा बेंड पाईप व्यवस्थितरित्या बसलेला आहे. आपल्याला इनरचा बेंड बसवायचा आहे बेंड, तर त्याला पण अशाच प्रकारे टेफ्लॉन टेपनं आवरण तयार करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, वर जसा बेंड पाईप वाकडा पाईप आहे तसा आपण इनलेटला पण बेंड पाईप बसवू शकतो. पण त्यामुळे काय होतं की आपली मोटर आपल्याला एकाच दिशेने ठेवावी लागते. समजा जर आपला नळ किंवा आपण समजा आपला रेग्युलर नळ वापरत असतो आणि तर दुसरीकडे जर आपल्याला मोटर घेऊन जायचं म्हणलं तर तिथं थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं सरळ सरळच आणायचा इनलेटचा पाईप. आता तो पण आपण व्यवस्थित फिट करून घ्या. त्याआधी मित्रांनो आपलं फुटबॉल ची स्प्रिंग व्यवस्थित आहे का थोडीशी चेक करून घ्यायची, वर्किंग करते का स्प्रिंग त्याची. आता याला आवळण्यासाठी आपल्याला पकडची आवश्यकता लागते, पकडणे व्यवस्थित आवळून घ्यायचे.
आता आपला इनलेटचा पाईप व्यवस्थित बसलाय. तर त्याला आता आपल्याला एक्सटेन्शन द्यायचं आहे या फ्लेक्झिबल पाईपनं. तर त्यासाठी आपल्याला तो गरम करावा लागेल. गरम केल्यानंतर तो व्यवस्थित आपल्याला त्या ठिकाणी बसवायचा आहे. थोडासा गरम केल्यानंतर पाईप मऊ होतो आणि तेवढ्या पिरियडमध्ये लगेच त्याला बसवून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला वर एक क्लिप बसवायची आहे फिटिंगची. फिटिंगची क्लिप बसल्यामुळे एअर वगैरे पकडणार नाही. जरा जरी एअर पकडला तरी मोटर पाणी कमी ओढते, त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. आणि जो इनलेटचा पाईप असतो तो चांगल्या क्वालिटीचा वापरायचा, वर्षानुवर्ष पाईप चालतो तो आपल्यासाठी. आणि क्लिप बसवताना क्लिपचे नट असतात ते खालच्या बाजूला करायचे, वरच्या बाजूने केले तर आपल्याला मोटर वगैरे उचलताना त्याचे टोकं कार असल्यामुळे हाताला वगैरे लागू शकतं. तर त्यामुळं क्लिप आहे ती खालच्या साईडला नट बोल्ट करायची. तर आता हे आपलं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. आता मित्रांनो पुढची प्रोसेस सांगतो. आता आपल्याला याला कनेक्शनसाठी मेल फिमेल पिन बसवावं लागते. तर मोटरला कधी बसवताना मेल म्हणजे टोकाचीच पिन बसवायची. आमच्या इकडे मेल फिमेल म्हणतात, तुमच्याकडे कदाचित राजाराणी किंवा नर्मदी असं त्या पिनाचं टोपण नाव आहे. तर मित्रांनो वायरला आपल्याला बसवताना एका साईडला मेल आणि एका साईडला फिमेल बसवावं लागते. आणि मोटरला 100% आपल्याला मेलच पिन बसवायची. त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला पुढं का कशामुळे ते. मेल फिमेल पिन बसवताना चांगल्या क्वालिटीचे बसवायच्या, कारण थोडं आदळआपट असते किंवा लोड असतो त्याचा, त्यामुळे पिन गरम होऊन जळत असते. हलक्या क्वालिटीची पिन कधी टाकायची नाही.
मित्रांनो, हे काम फार छोटंसं आहे, पण त्यासाठी तुम्हाला मेकॅनिकल कडे वगैरे जावं लागते. तर 150 रुपये देऊन त्यांच्याकडे काम करून घ्यावं लागतं. तर हे काम तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की आता तुम्ही मेकॅनिकल स्वतः असताना व्हिडिओ टाकून लोकांना काय शिकवताय, मग तुमचा धंदा बंद पडणार का? तर तसं नाही मित्रांनो, माझ्या व्हिडिओचा उद्देश आहे जे नवतरुण आहेत त्यांना रोजगाराचा एक मार्ग दाखवण्याचा. त्यामुळे जे माझ्या दुकानात काम चालतं त्याचे प्रात्यक्षिक मी आपल्या चॅनलवर व्हिडिओद्वारे अपलोड करत असतो. आता आपण याला मेल फिमेल पिन बसवले आहे. तर मेल पिन बसवायचे कारण मित्रांनो असं आहे की ज्यावेळेस आपण जर वायरला दोन्ही साईडला जर मेल बसवले आणि इथं फिमेल बसवली तर जी मेल पिन असते तर चुकून जर आपल्याकडून बोर्डात <clears throat> pin बसवलेली असेल आणि तिथला स्विच ऑन असेल तर आपल्याला करंट लागण्याचा धोका असतो. तर ते टोक मेल पिनचे टोक बाहेर आलेले असतात, त्यामुळे आपल्याला करंट लागू शकतो. आपल्याला नेमकं समजा आपल्या मोटर आणि बोरचं अंतर जास्त असेल तर नेमकं तिथं काय झालंय आपल्याला माहित नसतं. त्यामुळे त्याचा संभाव्य धोका टाळण्यासाठी आपल्याला मोटरला मेल आणि वायरला मेल फिमेल या पिन बसवायच्या आहेत. मित्रांनो, <clears throat> दुसरा मोटर वापरताना एक आपण मोठी चूक करतो की वायर ज्यावेळेस आपल्याला कमी लागणार असतं, अंतर कमी असतं पण आपल्याकडे वायर जास्त जास्त असतं, त्यावेळेस आपण अशा प्रकारे याचा राऊंड तयार करतो आणि मोटर चालू करतो. तर मित्रांनो, ही पद्धत फार चुकीची आहे, असं करायचं नाही. कारण हा जो राऊंड तयार असतो आणि मोटर आपली चालू असते त्यावेळेस त्यातून विद्युत प्रवाह तयार होतो आणि त्याची वाइंडिंग तयार होते आणि त्यामुळे वायर गरम होतं त्या राऊंडमध्ये आणि वायर लवकर बस्ट होतं, लवकर खराब होतं. तर ही चूक कधीच करायची नाही, त्यामुळे आपली मोटर पण जळू शकते. तर आपल्याला थोडं जरी वायर लागत असेल आणि आपल्याकडे जास्त वायर असेल तर आपण ते वायर पसरून टाकायचं, त्याचा राऊंड कुठे कसल्याही प्रकारे होऊ द्यायचा नाही वायरचा. ते पहा, मी दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे त्याचा वायर पसरून टाकायचं ते.
तुम्ही मोटरचं काम झालं, मोटर बंद असेल त्यावेळेस तुम्ही गुंडाळी करून ठेवलेले राऊंड करून ठेवला तरी चालतो. ज्यावेळेस मोटर चालू असते त्यावेळेस बिलकुल करायचं नाही. तर आता आपण माझा बोर्ड जवळ आहे पण वायर जास्त आहे, तर त्यावेळेस आपण ह्या चुका करतो, तर ही चूक करायची नाही. तर मोटर कुठल्याही प्रकारची असेल मित्रांनो, किंवा आपला जो फ्लेक्स बॉक्स असतो आपण घरात जो बूस्टर म्हणून वापरतो त्यात पण आपल्याला जेवढं वायर पाहिजे तेवढंच आपण बाहेर काढतो आणि बाकीचं आतमध्ये ठेवतो, तसं कधीच करायचं नाही. मित्रांनो चला मी तुम्हाला आता मोटर टेस्ट करून दाखवतो. तर हा आहे फुटवॉल. ज्यावेळेस आपण हौदातलं पाणी मोटरनं काढणार असतो त्यावेळेस हा फुटवॉल बसवायचा. तर याचं कारण काय की याला जाळी असते आणि खालची घाण कचरा वगैरे आपल्या मोटरमध्ये जात नाही. जर आपल्या मोटरमध्ये तो कचरा गेला तर मोटर पाणी व्यवस्थित खेचत नाही. तर मित्रांनो आपल्याला नवीन मोटर घेतल्यानंतर पहिल्यांदा असं या प्रकारे मोटरमध्ये पाणी आउटरचं आहे त्या तोंडातून मोटरमध्ये भरावं लागतं, त्याशिवाय मोटर पाणी खेचत नाही. आणि मित्रांनो दुसरी एक चूक असते की विदाऊट पाणी, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पाणी हौदातलं पाणी संपलेलं असतं किंवा नळाचं पाणी बंद झालं त्यावेळेस मोटर कधीही चालू करायचं नाही. त्यामुळं ऑइल सील किंवा वॉटर सील आपण ज्याला म्हणतो ते वॉटर सील खराब होतं आणि मोटरच्या आतमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते. तर ज्यावेळेस पाणी हौदातलं पाणी संपलेलं असतं किंवा नळाचं पाणी संपलेलं असतं त्यावेळेस मोटर कधीही चालू करायची नाही, म्हणजे थोडक्यात कोरडी मोटर कधीच फिरवायची नाही. तर चला मित्रांनो, हा आता आपल्या मोटरनं पाणी खेचलेलं आहे व्यवस्थित, पाहू शकताय. तर मित्रांनो धन्यवाद. असेच आपले गृहोपयोगी व्हिडिओ असतात, तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.